स्वामी विवेकानंद सुंदर भाषण. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असा जगाला मूलमंत्र देणारे प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद होय. आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज स्वामी विवेकानंद जयंती या निमित्त आपण येथे जमलो आहोत. प्रथमतः स्वामी विवेकानंद यांना विनम्र अभिवादन आणि तुम्हा सर्वांना सप्रेम नमस्कार. ज्यांच्या विचारातून अनेक युगायुगांसाठी प्रकाश निर्माण होत राहील असे स्वामी विवेकानंद हे योग पुरुष होते. विवेकानंदांचा जन्म विश्वनाथ दत्त भुवनेश्वरी देवी या दाम्पत्याच्या पोटी 12 जानेवारी 1863 रोजी कोलकाता शहरात झाला. शालेय जीवनात स्वामीजी अत्यंत बुद्धिमान व प्रतिभावान विद्यार्थी म्हणून प्रसिद्ध होते. ईश्वराच्या अस्तित्वाबद्दल विचारमंथन चालू असतानाच त्यांची भेट रामकृष्ण परमहंस यांच्याशी झाली आणि त्यांच्याकडूनच विवेकानंदांना दिव्य ज्ञान प्राप्त झाले. रामकृष्णांच्या मृत्यूनंतर त्यांचे पवित्र कार्य पुढे चालवण्याची जबाबदारी विवेकानंदांनी आपल्या खांद्यावर समर्थपणे पेलली. कार्याचा प्रचार आणि प्रसार करत त्यांनी भारतभर भ्रमण केले. त्या भ्रमंतीत त्यांना मातृभूमीच्या समस्यांची जाणीव झाली. त्या सोडवण्यासाठी योजनात्मक विचार त्यांनी मांडले. 1893 मध्ये शिकागो येथे भरलेल्या जागतिक सर्वधर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंद हे भारतीय संस्कृती व हिंदू धर्माचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते. त्यांच्या भाषणाच्या सुरुवातीच्याच माझ्या बंधू आणि भगिनींनो या दोनच शब्दांनी संपूर्ण जगाला जिंकले होते. भारतीय तत्त्वज्ञानाच्या किनाऱ्यापासून पाश्चात्यांच्या विज्ञानवादापर्यंत समन्वयाचा खळखळाट करत वाहणाऱ्या त्यांच्या अमोघ वक्तृत्व वाणीने सारे पाश्चात्य देश दिपून गेले. पाश्चात्यांना भारतीय तत्त्वज्ञानाची शिकवण देऊन 1897 साली ते भारतात परतले. जेव्हा स्वामी विवेकानंदांनी भारतभूमीत प्रवेश केला तेव्हा तेजाचा देदीप्यमान पुतळा असलेल्या या महान युगपुरुषांच्या स्वागतासाठी संपूर्ण राष्ट्र उभे राहिले. अवघ्या 40 वर्षाच्या मर्यादित आयुष्यात अमर्याद अशा विचार आणि कर्तृत्वाने त्यांनी भारतीयांच्या समोर एक दीपस्तंभ उभा केला. स्वामीजींच्या प्रखर बुद्धिमत्तेने सारे जग आश्चर्यचकित झाले. त्यांच्या अढळ तपस्वितेतून समाजमनावर आदर्शाचे प्रतिबिंब उमटले. त्यांच्या महान तेजाने सारे जग दिपून गेले आणि त्यांच्या महान विचारांनी दशदिशाही प्रकाशमान झाल्या. अशा या युगपुरुषाला विनम्र अभिवादन.
स्वामी विवेकानंद यांचे भारतासाठी व विश्वासाठी अतुल्य योगदान सर्वांनाच श्रुत आहे. त्यांचा तरुणावरील प्रभाव दांडगा होता. त्यांचा जन्मदिवस हा भारतामध्ये राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. भारतीय संस्कृती जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यात स्वामी विवेकानंद यांचा मोलाचा सहभाग आहे. त्यांना भारताचे राष्ट्रभक्त संत म्हणून ओळखले जायचे. त्यांची धर्मावरची पकड एवढी मजबूत होती की जीवन जगण्यातच त्यांनी धर्म दाखवून दिला. स्वामी विवेकानंदांनी आपले कार्य करत असताना अविश्रांत परिश्रम घेतले. त्यांना चहाविषयी प्रचंड प्रेम होते. त्यांनी आपल्या आश्रमामध्ये चहा सुरूच ठेवला. वयाच्या 39व्या वर्षी त्यांना अनेक व्याधी आणि आजारांनी ग्रासले व अखेर ते 4 जुलै 1902 रोजी अनंतात विलीन झाले. असा हा युगपुरुष, कर्मयोगी, धर्मयोगी, प्रखर हिंदुत्ववादी स्वामी विवेकानंद या महान व्यक्तीला त्रिवार वंदन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचं भाषण, निबंध हवे आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.